नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. सुपर स्पेशालिटी डेंटल क्लिनिकचं खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते उद्घाटन. विकासकाचा 100 कोटींचा घोटाळा, कुटुंबियांनी घेतली आमदार केळकर यांची भेट आणि वसाहतींचे प्रश्न सोडवण्यासाठी महिन्यातून दोनदा विशेष बैठकीचं आयोजन. ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून सर्व सुविधांनी युक्त अत्याधुनिक उपकरणांनी सुसज्ज असं सुपर स्पेशालिटी डेंटल क्लिनिक टेंभीनाका येथील CR Wadia दवाखाना इथे सुरू करण्यात आले. या क्लिनिकचं उद्घाटन खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, उपायुक्त उमेश बिरारी, मुख्य वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रसाद पाटील, माता बालसंगोपन अधिकारी डॉक्टर वर्षा ससाणे, माजी नगरसेविका पूजा वाघ इत्यादी उपस्थित होते. CR Wadia दवाखान्यात सुरू झालेल्या सुपर स्पेशालिटी डेंटल क्लिनिकमध्ये dental checkup, dental cleaning, dental filling, tooth extraction इत्यादी उच्च दर्जाच्या सेवा नागरिकांना मोफत उपलब्ध होणार आहेत. याकरता 2 स्पेशालिस्ट डॉक्टरांची नियुक्ती करण्यात आली आहे. ठाणे महापालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात दंत विभागातही या सेवा देण्यात येतात. या रुग्णालयात मोठ्या प्रमाणावर रुग्णसंख्या असल्यानं अनेक वेळेला रुग्णांना खाजगी दवाखान्यात जाऊन उपचार घेणं परवडत नाही. तसंच बरेच वेळा हे उपचार मेडिकल पॉलिसीमधून नाकारण्यात येतात. रुग्णांना वेळेवर उपचार मिळावेत यासाठी CR Wadia दवाखान्यात हे डेंटल क्लिनिक सुरू करण्यात आले. त्याचबरोबर पाळीव प्राण्यांची पेट केअर ठाणे अंतर्गत नोंदणी, मध्यवर्ती औषधी भांडारगृह इथे औषध वितरण करण्याकरता आधुनिक तंत्रप्रणाली, GIC housing फायनान्सच्या लिमिटेडच्या CSR निधीतून प्राप्त झालेल्या सोनोग्राफी मशीन्स तसंच काजूवाडी आरोग्य केंद्र, शीळ आरोग्य केंद्र या 2 ठिकाणी नवीन एक्सरे मशीन्स तसंच 22 नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिरांचं लोकार्पण खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते पालिकेच्या नरेंद्र बल्लाळ सभागृहात ऑनलाईन पद्धतीनं करण्यात आलं.
वाडिया हॉस्पिटलमध्ये सुरू करण्यात आलेला आहे. कशा प्रकारे फायदा या ठाणे शहराच्या नागरिकांना याचा होणार आहे?
आपण पाहताय की दिवसेंदिवस दंतचिकित्सा जे अनेक प्रकारचे काही प्रॉब्लेम्स असतात, हजारो रुपये खर्च त्या ट्रीटमेंटवर करावा लागतो. पण महानगरपालिकेच्या वतीने अत्याधुनिक असा क्लिनिक विथ इक्विपमेंट या ठिकाणी सुरू केलेला आहे. त्यामुळे गोरगरिबांना सुद्धा त्या ठिकाणी मोफत हे उपचार करून घेता येतील. त्याचबरोबर महानगरपालिकेच्या वतीने आपण लोकांच्या दारापर्यंत जी दंतचिकित्सा आहे ती आपण करतो. नामवंत डॉक्टर त्या ठिकाणी त्या गाडीमध्ये असतात. एक ॲम्ब्युलन्स आपण तयार केलेली आहे, फिरता दवाखाना, झोपडपट्टी असेल वेगवेगळ्या भागामध्ये तो दवाखाना त्या ठिकाणी जातो. लहान मुलांची दंतचिकित्सा, मोठ्यांची, ज्येष्ठ नागरिक दंतचिकित्सा केली जाते. योग्य ही औषधं दिली जातात, योग्य उपचार केला जातो. महानगरपालिका जास्तीत जास्त गोरगरीब लोकांकरता, जनतेसाठी ही सेवा महानगरपालिकेने आयोजित केलेली आहे.
भिवंडीजवळील खारबाव इथे सुरू असलेल्या इमारत बांधकामामध्ये घरे आणि गाळे विकत घेण्यासाठी सुमारे 3000 नागरिकांनी संबंधित विकासकाकडे 80% अधिक रक्कम दिली. मात्र गेल्या 15 वर्षात विकासक घरे देण्यास असमर्थ ठरला असून तब्बल 100 कोटींचा घोटाळा उघडकीस आलाय. या कुटुंबियांनी अखेर आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन व्यथा मांडली. खोपट येथील भाजपा कार्यालयात आयोजित जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात या कुटुंबांनी आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन निवेदन दिलं. 2011 ते 2017 या काळात बिल्डर श्री महावीर पटवा आणि कन्स्ट्रक्शन कंपनीमार्फत भिवंडीजवळील खारबाव आणि पायेगाव येथे इमारत बांधकाम सुरू होतं. कमी दरात घरं आणि दुकानाचे गाळे देण्याचं आमिष विकासकानं दाखवल्यानं मध्यमवर्गीय आणि गरजू कुटुंबियांनी 80% रक्कम जमा केली, मात्र त्यांना घरं मिळालीच नाहीत. दरम्यान विकासकानं बनावट शासकीय कागदपत्र करून बांधकाम केल्याचं स्पष्ट झाल्यानं 2015 साली जिल्हाधिकारी कार्यालयाकडून या बांधकामावर कारवाई करण्यात आली. आर्थिक गुन्हे शाखेच्या माहितीनुसार या प्रकल्पात सुमारे 3000 नागरिकांनी 100 कोटीहून अधिक रकमेची फसवणूक झाल्याचं सांगितलंय. या विकासकावर गुन्हे दाखल करून त्याची मालमत्ता ताब्यात घेण्यात आली असली तरी फसवणूक झालेल्या कुटुंबांना त्यांचे पैसे परत मिळाले नसल्यानं ते हवालदिल झालेत. याबाबत आमदार संजय केळकर म्हणाले की या प्रकरणात फसवणूक झालेल्या तक्रारदारांना अद्याप पब्लिक प्रॉसिक्युटर देण्यात आलेला नाही. विकासकाची मालमत्ता विकून त्यातून नागरिकांचे पैसे लवकर मिळावेत यासाठी मी पाठपुरावा करणार आहे. जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी त्यांच्या पाठीशी ठाम उभा राहणार आहे, असंही केळकर यांनी सांगितलं.
विविध लोकांनी समस्या मांडल्या, त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती.
बऱ्याच समस्या घेऊन लोक आले होते. गॅस कनेक्शनपासून ते पाण्याची व्यवस्था BSUP Dharmaveer नगर मध्ये झाली पाहिजे त्याच्यापासून ते निरनिराळ्या इमारती दुरुस्ती. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे फसवणुकीच्या केसेस जास्ती आलेल्या आणि त्याच्यामध्ये एक ज्यांनी पैसे बाय चेक दिलेले होते तर त्याला 5 वर्ष झाली रखडलं होतं. जवळजवळ 6 लाख रुपयाची त्याने चेक दिले होते आणि ते परत मिळाले नव्हते त्याला. आपण संबंधित ज्यांना दिला होता चेक त्यांच्याशी संपर्क केला आणि 2 तासामध्ये त्यांनी 6 लाखाचा चेक जो आहे तो आमच्या समोरच त्याला दिला. काही वेळेला कसं असतं की आपण योग्य पद्धतीने ते जर हँडल केलं तर त्यांना न्याय पण मिळतो. पण हे फसवाफसवीचे प्रकार जे आहेत ते वाढत चाललेले आहेत. लोकमान्य नगर आणि त्या सगळ्या भागामध्ये अनधिकृतपणे जे लॉजिंगचा व्यवसाय चालतो आणि रिकाम्या खोल्या ज्या आहेत तिथे लॉजिंग चालतं, तर त्याचंही त्या ठिकाणी आज त्यांनी निवेदन आणलं होतं. काही सोसायट्यांच्या बाबतीमध्ये देखील त्यांच्या हद्दीमध्ये अनधिकृत बांधकाम केलेली निवेदनं आणली होती. मुख्य म्हणजे महात्मा फुले मार्केट जे आहे हे फार जुनं मार्केट आहे, 50 वर्ष जुनं आहे, परंतु त्यांना रोजच्या रोजच पावती फाडली जाते. काहींना फाडली जाते, काहींना नाही फाडली जात. त्याच्यामध्ये काही अधिकृत पावती देतात, काही नाही देत, अशा प्रकारच्या तक्रारी होत्या. आणि मला वाटते परस्परच त्यांच्याकडनं पैसे वसूल करत आहे, कारण ही जी काही 450-500 लोकं आहेत ही पहिल्यापासून आहेत, आता दुसरी तिसरी पिढी त्यांची चालू आहे आणि त्याच्यामुळे त्यांना 6 महिने किंवा वर्षभराचे एकदम त्यांनी भाडेपट्टी त्यांच्याकडनं घ्यावी अशा प्रकारचं पण आहे. त्याच्या संबंधी देखील आपण मिटिंग घेणार आहोत. आणि त्याच्यामुळे लोकोपयोगी दैनंदिन त्यांना ज्या अडचणी आहेत त्या अडचणी घेऊन जास्तीत जास्त लोक वैयक्तिक आणि समूह या ठिकाणी आज आले होते.
गृहनिर्माण सोसायटींच्या अभिहस्तांतरण आणि मानवी अभिहस्तांतरण प्रक्रियेमध्ये येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशननं पुढाकार घेत विशेष बैठकीचं आयोजन केलं आहे. या बैठकीत प्रॉपर्टी कार्ड आणि ULC या विषयांवर सर्वाधिक तक्रारी असल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर या सर्व समस्यांवर प्रभावी तोडगा काढण्यासाठी दर महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी विशेष बैठक आयोजित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. The Thane District Cooperative Housing Federation Limited, महसूल विभाग ठाणे आणि जिल्हा उपनिबंधक सरकारी सहकारी संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं आणि आमदार संजय केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही समस्या निवारण कार्यशाळा पार पडली. जिल्हा उपनिबंधक डॉक्टर किशोर मांडे, नगर भूमापन अधिकारी सिद्धेश्वर धुळे, अधीक्षक भूमी अभिलेख नितीन पाटील तसंच फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे यांसह संबंधित विभागातील अधिकारी उपस्थित होते. कार्यशाळेत मानपाडा, ढोकाळी, कावेरी, बाळकुम, माजिवडा, कोलशेत, खारेगाव, कळवा आणि पाचपाखाडी परिसरातील 152 गृहनिर्माण संस्थांच्या तक्रारींसाठी 8 टेबल लावण्यात आले होते. त्यातील बहुतांश तक्रारी प्रॉपर्टी कार्ड आणि ULC संबंधित असल्याचं समोर आलं. यावेळेला भूमी अभिलेख अधिकारी नितीन पाटील म्हणाले की विकास प्रक्रियेला गती मिळावी यासाठी कमीत कमी वेळेत अडथळे दूर करण्याचा प्रयत्न केला जाईल. त्या दृष्टीनं प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी फेडरेशनच्या कार्यालयात आम्ही उपस्थित राहू. तसंच बैठकीत ULC, पुनर्विकास अशा सर्व विषयांवरील समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल. आमदार केळकर यांनी दलालमुक्त डीम कन्व्हेन्स कार्यालय करण्याचं आवाहन केलं, तर 2-3 महिन्यांनी अधिकाऱ्यांनी आणि फेडरेशननं संयुक्त बैठक घ्यावी, जेणेकरून तक्रारींचं निवारण वेगानं करता येईल, असंही त्यांनी नमूद केलं. फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे म्हणाले की ULC विषयक तक्रारी असलेल्या संस्थांनी लिखित अर्ज फेडरेशनकडे जमा करावा, त्यावर पुढील महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी विशेष बैठक घेऊन योग्य तो निर्णय घेतला जाईल.
साहेब, जमीन हस्तांतरणचा समस्या निवारणचं कार्यशाळा आयोजित केलेली आहे. काय नक्की कार्यशाळा आहे ते?
ही की बऱ्याचशा ठाण्यातल्या गृहनिर्माण संस्थांचं डीम कन्व्हेन्स झालेलं आहे किंवा कन्व्हेन्स झालेलं आहे. मात्र ही कन्व्हेन्स होऊन सुद्धा सातबाराला नाव लावताना किंवा प्रॉपर्टी कार्ड नाव लावताना बऱ्याचशा अडचणी आहेत. काहींचा तिचा एरिया कमी आहे, एरिया जास्त आहे आणि नगर भूमापन विभागाकडनं वेगवेगळ्या प्रश्न किंवा अडचणी सांगितल्या जातात. या सगळ्या प्रश्नांचं एकत्र त्या सगळ्या विभागाच्या अधिकाऱ्यांना आपण आज इथे बोलवलं होतं. ADDP आले होते, नगर भूमापन अधिकारी आले होते. हे सगळे एकत्र बोलून प्रत्येकाचा वेगवेगळा जो विषय असेल तो सोडवला जाईल आणि सातबारा किंवा प्रॉपर्टी कार्डवर नाव लावताना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये म्हणून मार्गदर्शन आणि कारवाई असे दोन्ही विषय आपण या ठिकाणी घेतले होते.
कोण कोण या कार्यक्रमाला उपस्थित होतं?
आमदार संजय केळकर होते, त्याप्रमाणे नितीन पाटील, आणखीन घुले साहेब होते आणि त्यांचे इथे प्रत्येक विभागाचे जे ओळा, माजीवाडा, कावेसर, पाचपाखाडी, माजीवाडा, खारेगाव, कळवा या विभागाचे नगर भूमापन विभागाचे सर्व अधिकारी एरिया वाईज उपस्थित आहेत.
लोकांना आता कसा फायदा होणार आहे या संदर्भात?
लोकांना असं की त्यांच्या बऱ्याच वर्षापासूनचं प्रॉपर्टी कार्डला नाव लागलेलं नाही किंवा सातबाराला नाव लागलेलं आहे, त्यामुळे ते पुनर्विकास करू शकणार नाही. स्वयंपुनर्विकास असेल किंवा पुनर्विकास असेल, जोपर्यंत प्रॉपर्टी कार्डला सोसायटीचं नाव लागत नाही, त्यांचं नगर भूमापन एरिया कन्फर्म होत नाही, तोपर्यंत ते पुनर्विकास करू शकणार नाही. आणि हा प्रयत्न आहे की हे जे पुनर्विकासाला ज्या जुन्या सोसायट्या आहेत त्यांच्याच बाबतीत हा विषय घडलेला आहे, म्हणून त्यांना मदत करावी आणि त्यांचं इमारतीची जागा सोसायटीच्या नावावर थेट लावावी, हा त्यामागचा उद्देश आहे.
हिवरे गावातील चासकमान कॅनलवरील जय हनुमान सहकारी जलसिंचन संस्थेच्या समस्येवर केलेल्या पाठपुराव्याला यश, प्रशासनाची त्वरित कारवाई. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोकण शिक्षक पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी मांडलेल्या शिरूर तालुक्यातील हिवरे गावातील विद्युत पुरवठा आणि सिंचन सुरळीत ठेवण्याच्या मागणीवर तात्काळ कार्यवाही करत शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिलाय. हिवरे गावातील चासकमान कालव्यामधून होणाऱ्या पाणीवाटप प्रक्रियेत फक्त 8 तासांचा विद्युत पुरवठा मिळत असल्यानं पुरेशा प्रमाणात शेतीला पाणी मिळत नव्हतं. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत होतं. या संदर्भात गावातील जय हनुमान सहकारी जलसिंचन संस्थेनं आमदार निरंजन डावखरे यांच्याशी संपर्क साधला. त्यांच्या या मागणीची तातडीनं दखल घेत अखंडित 24 तास वीज पुरवठा मिळावा आणि 3 फेज विद्युत सुरू राहावेत, ज्यामुळे सिंचन सुरळीतपणे चालू राहील. या मागणीसंदर्भात आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी मुख्यमंत्री कार्यालय तसंच ऊर्जा विभागाकडे लेखी निवेदन देत सातत्यानं पाठपुरावा केला होता. त्यांच्या निवेदनाची दखल घेत ऊर्जा विभागानं महावितरणला ताबडतोब कार्यवाहीचे आदेश दिले. त्यानुसार कार्यकारी उपअभियंत्यांनी प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून विद्युत स्थिती, पाणी उचल प्रकल्प आणि आवश्यक तांत्रिक बाबींची तपासणी सुरू केली असून 3 फेज पुरवठा सुरू करण्याची प्रक्रिया वेगानं पुढे नेण्यात येते. या निर्णयामुळे जलसिंचनाची व्यवस्था सुलभ होऊन हिवरे गावातील शेतकऱ्यांना नियमित आणि अखंडित पाणी पुरवठा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे.
जय हनुमान सहकारी संस्थेचे अध्यक्ष पंढरीनाथ तांबे तसंच पदाधिकाऱ्यांनी वेळोवेळी दिलेल्या सहकार्याबद्दल आणि त्वरित हस्तक्षेपाबद्दल आमदार निरंजन डावखरे यांचे मनापासून अभिनंदन केलं. ॲडव्होकेट डावखरे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यानं संस्थेची अनेक वर्ष प्रलंबित असलेली समस्या मार्गी लागून शेतकरी वर्गामध्ये समाधानाचं आणि दिलासादायक वातावरण निर्माण झालंय. देशपातळीवरील वोट चोरीचा प्रकार उघडकीस आलेला असतानाच आता ठाण्यात चक्क मतदार पळवापळवी उघडकीस आली आहे. भूभाग ज्या प्रभागात आहे त्या प्रभागात मतदान करण्याचा मतदारांचा हक्क हिरावून तो दुसऱ्या प्रभागात वर्ग केला असल्याचा प्रकार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी पत्रकार परिषदेत उघडकीस आणलाय. दरम्यान या संदर्भातील सर्व पुरावे सोमवारी निवडणूक अधिकाऱ्यांना सादर करणार आहेत. त्यानंतरही दुरुस्ती केली नाही तर संबंधित अधिकाऱ्यांना काळं फासू असा इशाराही प्रधान यांनी दिलाय. ठाणे महापालिकेच्या निवडणुका लवकरच घेतल्या जाणार आहेत. या निवडणुकीच्या अनुषंगानं मतदार याद्या अद्ययावत करण्याचं काम हाती घेण्यात आलंय. प्रारूप मतदार याद्या जाहीर करण्यात आल्या असून त्यामध्येच घोळ घातला असल्याचं उघडकीस आलंय. त्याचा पर्दाफाश आज प्रधान यांनी केला. या पत्रकार परिषदेला आणि युवक कार्याध्यक्ष राजेश जाधव, मकसूद खान, जतीन कोठारे, दीपक क्षत्रिय उपस्थित होते. मनोज प्रधान यांनी दोन प्रभागातील मतदार चोरी पुराव्यांसह उघडकीस आणली आहे. त्यांनी सांगितलं की राबोडी प्रभाग क्रमांक 10 मध्ये गेल्या अनेक निवडणुकीत समाविष्ट असलेल्या बापूजी नगर येथील मतदारांना प्रभाग क्रमांक 11 मध्ये वर्ग करण्यात आले. हे करत असताना भूभाग मात्र प्रभाग क्रमांक 10 मध्येच ठेवण्यात आलाय. म्हणजेच प्रभाग क्रमांक 10 मध्ये राहणाऱ्या 2680 मतदारांना प्रभाग क्रमांक 11 मधील उमेदवारांसाठी मतदान करावं लागणार आहे. यामागे सत्ताधारी वर्गाचा प्रशासनावर असलेला दबाव कारणीभूत आहे. राबोडी भागात क्लस्टर डेव्हलपमेंट करण्यात येणार आहे. त्यात बापूजी नगरमधील नागरिकांचा विरोध आहे. त्यामुळेच त्यांना प्रभाग क्रमांक 10 मधून प्रभाग क्रमांक 11 मध्ये हकलण्यात आले असा आरोप प्रधान यांनी केलाय. तर जतीन कोठारे यांनी अनेक मतदारांचे फोटो आणि नावं गायब झाली आहेत, त्यामुळे बोगस मतदानाची शक्यता बळावली आहे असंही सांगितलं. ठाणे गुन्हे शाखेच्या पथकानं MDA अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी आलेल्या दोघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून 1,92,000 रुपये किमतीचा अंमली पदार्थांचा साठा जप्त करण्यात आलाय. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या आदेशानुसार पोलिसांकडून शहरात अंमली पदार्थ विरोधात विशेष मोहीम राबवण्यात येते. यामध्ये अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांविरोधात पोलिसांकडून सातत्यानं कारवाई करण्यात येते. याच मोहिमेअंतर्गत ठाणे गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव, ठाणे गुन्हे शाखा शोध 2चे सहाय्यक पोलीस आयुक्त विनय घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे अंमली विरोधी पथकानं मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत पथकानं 1,92,000 रुपये किमतीचा अंमली पदार्थांचा साठा जप्त केलाय. तसंच या कारवाईत सचिन चव्हाण आणि रवी शामवीर डागूर यांच्यासह आणखीन 6 जणांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी कापूरबावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे करत आहेत.